जमलेले जमलेले आहोत. बजरंग आप्पा आज उपस्थित आहेत, ज्यांना खरं तर बजरंग आप्पांची आणि माझी फार इच्छा होती की त्यांनी आमच्याबरोबर दिल्लीला यावं. ते आले असते तर आम्हाला जास्त आनंद वाटला असता, पण अपेक्षित आपल्याला त्याच्यात यश नाही मिळालं. पण एक गोष्ट आपण कबूल केली पाहिजे की एकोणीसमध्ये अडीच ते तीन लाखांनी पुण्याची सीट लागली होती. रवींद्र धंगेकरांना तिकीट दिल्यावर ह्यावेळीस ते फक्त चाळीस हजारावर आलेली आहे. त्याच्यामुळे चोवीस की तयारी आता झाली उशिरा तिकीट दिल्यामुळे, पण एकोणतीसला बाप्पा आणि मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही दिल्लीला. त्यामुळे बाप्पा आणि मी ठरवलंय, आम्ही आता एकतीस जण आलोय, कुठली कुठली राहिली आम्ही, आमचा दोघांचा डोळा आहे की दंगे एकोणतीसला आपल्याला विमानात जायचंच आहे. त्यामुळे खरंच दिल्लीला ज्यांनी येण्याला हवं होतं असे आपल्या सगळ्यांचेच प्रेमाचे विश्वासाचे रविभाऊ, ज्यांच्यामुळे आपण आज इथे खरं तर जमलेलो आहोत. अंकुश अण्णा, तुमच्या भाषेत चेअरमन विशाल तांबे, व्यासपीठावरील सगळ्या आमच्या महिला भगिनी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सुनील भाऊंच्या कार्यक्रमासाठी आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. एकविसाव्या शतकात कमी आणि कमी लोक खादी घालतायत, त्याच्यामुळे खादी आणि कॉटनचा प्रचार आणि प्रसार जो विचार या देशामध्ये आपल्या सगळ्यांचेच लाडके महात्मा गांधी यांनी जो केला, तो विचारांचा धागा पुढे नेण्याची जबाबदारी अतिशय निष्ठेने असे करणारे सुनील भाऊ, योगायोगाने ते बारामतीचेच आहेत आणि आम्ही गाववाले आहे दोघं, आम्ही दोघंही काटेच्या वाडीचे आहोत. आणि ह्या वास्तूमध्ये त्यांच्यामुळे अनेक वेळा येण्याचा योगही आला. बाप्पाचं दर्शन हे आणि तो सगळाच आज जो कार्यक्रम आपण साजरा करतो त्याची सुरुवात ह्या भागातून झाली, या वास्तूतून झाली, ही आपल्या सगळ्यांसाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि पुण्यामध्ये पुण्याचा जो आत्मा आहे तो कसबा आहे आणि त्या आत्म्यामध्ये तुम्ही नेतृत्व करता, ही आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता मी त्यांना बघत होते की त्यांचं वजन कमी झालंय असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. तर आता मी ठरवलंय की त्यांचं वजन राजकीय आणि फिजिकल दोन्ही वाढवण्याची गरज आहे आपल्याला. आणि आपल्याला ह्यावेळीस इलेक्शनमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही आशीर्वाद द्यालच, कारण का आता एक दोन चार दिवसात आचारसंहिता लागेल आणि एक सहा एक आठवड्यामध्ये मतदान होईल. निवडून तर तुम्ही येणारच आहे, पण आमची इच्छा आहे की तुम्हाला आणखीन जबाबदारी मिळावी.
पण एकोणतीस मध्ये सुटका नाही, एकोणतीस मध्ये दिल्लीला जायचंच आहे. पण एक अतिशय कर्तृत्ववान असे सगळेच आज व्यासपीठावरही बसलेले आपले सहकारी आहेत आणि प्रत्येकजण महात्मा गांधींवर विश्वास ठेवून तो वैचारिक वारसा आज पुढे नेत आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी खूप मोलाची गरज आहे. आणि आत्ता महात्मा गांधी यांचे विचार पोचवण्यात आपण कमी पडतोय याची जबाबदारी मी स्वतःही घेईन आणि आपण सगळे आपल्या पिढीच्या लोकांनी याचं आत्मचिंतन केलं पाहिजे की समाज ज्या पद्धतीने आज वागतोय, म्हणजे दुर्दैव आहे की बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे मी लोकप्रतिनिधी आहे, मला हे भाषण करावं लागतंय की कालच रात्री बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बापदेव घाटामध्ये एक बलात्कार, आणि तो पण नुसता नाही, सामूहिक बलात्कार झाला. तुम्ही विचार करा, बला माझं म्हणणं आहे बलात्कार तर वाईटच गोष्ट आहे, मी तर छेडछाडीला पण वाईट म्हणते. म्हणजे बलात्कार तर खूप मोठी गोष्ट आहे, छेडछाड ही वाईटच गोष्ट आहे, त्याचाही आपण निषेध केला पाहिजे. एकीकडे आपण छेडछाडीमुळे मुली शाळेत जाणार नाही म्हणतात आणि आपल्या सुसंस्कृत पुण्यामध्ये आज सामूहिक बलात्कार होत आहे. बलात्कार हा शब्द आपण हद्दपार करायची जबाबदारी एक समाज म्हणून आपल्यावर आहे आणि ह्याच्यासाठी महात्मा गांधींचे विचार आपण शेवटच्या व्यक्तीपर्यंत नेणे पाहिजे. आज खादीचा प्रचार आणि प्रसार भाऊ करतायत ही आनंदाची गोष्ट आहे आणि ह्यांना तर ते कमी किमतीत मिळत आहेत, त्याच्यामुळे आपण दोघं आता दिवाळीच्या तयारीला खाली दुकानात जाऊ आणि मग पुढे जाऊ. यांना तो उठणं पण मिळाले, त्यामुळे ह्यांच्या घरची तयारी आहे. आणि ते किती हुशार आहेत बघा, त्यांना माहिती आहे महागाई आहे, एक तर तेलाचा भाव वाढलेला आहे आज आचारसंहितेच्या आधी, करेक्ट, आणि तेलाचे भाव वाढलेत हे सगळ्या महिलांना माहिती आहे. सगळ्या महिला मला भेटल्या की सांगतात की ताई ऐन दिवाळी दसऱ्याच्या वेळीच तेलाचा एवढा भडका कसा झाला. म्हणजे एकीकडून पैसे सरकार देतं आणि डबल स्पीडने दुसऱ्या खिशातून कापून घेतं. म्हणजे जरी पंधराशे रुपये येत असतील तर एकीकडून पंधराशे रुपये येतात आणि दुसरीकडून पाच हजार रुपये काढून घेतात. खरंय का नाही सांगा? ही दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि आई म्हणजे जेव्हा तोरण लावायची वेळ येते तेव्हा महागाई. आणि ते जाहिराती तर मी बघते यांच्या, मला एक गमतीची बापा जाहिरात मी काल बघितली टीव्हीवर. त्या महिला असं म्हणाल्या की सरकारी जाहिरात, बिचारी महिला काय बोलेल, त्यांनी असं सांगितलं जाहिरातीत, माझा मुलगा डॉक्टर होतोय आणि पंधराशे रुपये आल्यामुळे माझ्या मुलाचं शिक्षण स्वस्त झालंय. पंधराशे रुपये ही जर फी असेल डॉक्टर होण्याची, तर मी आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ना त्यांचा जाऊन सत्कार मी करेन. पंधराशे रुपये फी आहे.
म्हणजे पंधरा आणि मग हळूच शब्द आहे वरचा खर्च. म्हणजे आपण पहिल्यांदा जाहिरात वाटतो तेव्हा आपल्याला वाटतं शिक्षणाला दिलेत, मग सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीचं शिक्षण हे मोफत होईल. मला रोज, मला आणि बाप्पाला शंभर मुली तरी रोज भेटतात ज्या म्हणतात आम्हाला न्याय द्या, आमचं शिक्षण मोफत झालंय. तर कुठलं मोफत झालंय मला सांगा. जे तेल महाग झालंय, शिक्षण महाग झालंय, लोन महाग झाले, म्हणजे डॉक्टर रोज किती फोन येतात दोघं मला खरं सांगा की डॉक्टरचं बिल कमी करा. हजारात तर राहिलंच नाही डॉक्टरचं बिल, ते सगळं लाखातच येतं. मग सर्वसामान्य माणसांनी या श- देशामध्ये जगायचं कसं? आणि सगळ्यात मोठं आव्हान आज आपल्यासमोर आहे ते म्हणजे महाराष्ट्र सरकारमध्ये दोन लाख कोटी रुपयाचं, किती? दोन लाख कोटी रुपयाचं कर्ज हे झालेलं आहे. एक लाख रुपयाचं कर्ज म्हणजे किती असेल तर हे दोन लाख कोटी रुपयाचं कर्ज या सरकारने काढलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पंधराशे रुपये देतात नावापुरतं आणि बाकीचं सगळी महागाई करून टाकली म्हणजे त्याच्यातून परत त्यांच्याकडे, आणि दोन लाख कोटी रुपयाचं कर्ज या सरकारने काढलेलं आहे. आणखीन एक वाईट बातमी सांगते, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जास्त राज्याचं माहिती आहे आमच्या दोघांपेक्षा, माझं काही चुकत असेल भाषण तर सांगा. पुढच्या एक दोन महिन्यामध्ये जर ह्या सरकारने नियोजन केलं नाही तर सरकारमधल्या तलाठीला आणि तहसीलदाराला पगार मिळणार नाही. हे मी म्हणत नाहीये, बरोबर, हे पत्रकार म्हणतायत. आणि जानेवारीपासून तर पगारच मिळणार नाही कुणालाच सरकारमध्ये, असं वर्तमानपत्र म्हणतं. माझा आरोप नाहीये, जे वर्तमानपत्रात वास्तव येतं हे मी सांगते. दोन लाख कोटी रुपयाचं लोन, महिलांना पंधराशे रुपये द्यायचे आणि मग म्हणायचे आम्ही तुम्हाला मोप मोकळं पाठवणार नाही भाऊबीजेला, म्हणून डबल टिबल दोन तीन हजार रुपये देतील. त्याच्यातून महागाईमधून तेल पण तीन हजार रुपयाला येत नाही. त्याच्यामुळे चकल्या वगैरे मुलांना फोटोमध्येच दाखवा, कारण का ह्या वर्षी परवडणारं नाही. तशीच परिस्थिती आहे का नाही सांगा मला. महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार या राज्यामध्ये सगळ्यात देशातला सगळ्यात जास्त भ्रष्टाचार होतो. आज कॉन्ट्रॅक्टर पण म्हणायला लागे नको बाबा आम्हाला हे राज्य, आता आम्ही दोन महिने काही करत नाही, एक तर सरकार पण बदलेल आणि हे दिवाळखोरी झाली आहे, माहिती नाही पैसे मिळतील का नाही, अशी परिस्थिती मी म्हणत नाहीये. जर कोण रेकॉर्ड करत असेल तर पूर्ण दाखवा.
हे वर्तमानपत्र आणि टीव्हीवर सगळे लोक बोलतायत. अहो हे तर सोडा, त्या समोरच्या बाजूला एकच चांगला माणूस आहे, त्याचं नाव नितीन गडकरी. गडकरी साहेब पण म्हणाले की महाराष्ट्रामध्ये चुकीचं चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये लोन जास्त झालेलं आहे, कुठलंही सरकार राज्य चालूच शकणार नाही अशी परिस्थिती. हे मी म्हणत नाहीये, गडकरी साहेब म्हणतात. याचा अर्थ आर्थिक परिस्थिती ही अडचणीत आलेली आहे. पगार, सरकारी पगाराला पैसे राहणार नाही. त्यामुळे अतिशय गंभीर परिस्थिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी रवी भाऊ धंगेकरांच्या बरोबर ताकदीने आत्ता इलेक्शनला उतरलं पाहिजे आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यायची जबाबदारी या कसब्याच्या सगळ्या लोकांवर आहे. कारण का चांगले लोक निवडून गेले पाहिजे. चांगले लोक पुण्याच्या वतीने कसब्यातून महाराष्ट्राच्या विधानसभेला गेले पाहिजेत. त्यामुळे ही सगळी जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. सुनील भाऊ, तुमच्यावर त्यांच्या प्रचाराची जबाबदारी आहे. आणि जेव्हा कॅन्डिडेट असतो तेव्हा कॅन्डिडेटला त्रास द्यायचा नसतो, आपण त्रास करायचा असतो. कॅन्डिडेटचा मूड अखंड चांगला असला पाहिजे आणि हे राहिलं ते राहिलं त्याला कटकट करत बसायची नाही. त्याच्यामुळे तुम्ही आपला नमस्कार करा, तुम्ही केलेलं काम करा, बाकी आम्ही सगळे मॅनेज करू मागचं. आता काय काळजी करू नका, सगळे तुम्हालाच करणार. आता सगळ्यांना हाताची गरज आहे. साथी हात बढाना, एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात तुतारी असं घेऊन आपल्याला काम करायचंय. आज सुनील भाऊ, तुम्ही आम्हाला सगळ्यांना इथे आमंत्रित केलं. महात्मा गांधींच्या बद्दल तुमची जी आस्था आहे ती पुढच्या पिढीपर्यंत मी तुम्हाला विनंती करीन की पुढच्या वर्षीपासून जेव्हा तुम्ही हा वर्धापन दिन कराल त्या दिवशी महात्मा गांधींचा कुठला तरी सुविचार किंवा त्यांच्याबद्दलची काही देणारी माहिती बोलणारा एखाद्या व्यक्ती बोलवा. आजूबाजूच्या शाळेतल्या मुलांसाठी आपण एखादं लेक्चर ठेवू आणि आपण सगळे मिळून महात्मा गांधींच्या मनातला स्वप्नातला जो भारत आहे, ज्याच्यात आज विस्कळीतपणा दुर्दैवाने आलाय, त्याच्यात बदल घडायची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर असणार आहे. आज आपण आम्हाला बोलवलं, सगळ्यांचं प्रेमाने स्वागत केलं. आज आपल्या दोन युवती भारताच्या वतीने स्केटिंग, राईट, स्केटिंगमध्ये देशात परदेशात जाऊन आपल्या सगळ्यांसाठी आपल्या लेकी एवढं उत्तम काम करतायत, त्या दोघींसाठी जोरदार आपण सगळे टाळ्या वाजूया. आणि त्या दोघींना आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देते, असेंब्लीमध्ये तुम्ही असाल, आम्ही दोघं दिल्लीला गेल्यानंतर, त्याच्यामुळे तुम्हाला आपण चांगलं जर डिपार्टमेंट आणि स्पोर्ट्स मिळालं तर सोन्याहून पिवळं ते मिळालं तर पहिलं तुम्ही केलं पाहिजे की या लेकी येऊन मला म्हणाल्या की आम्ही पंजाब, हरियाणा आणि तामिळनाडूच्या मुली भेटल्या, त्यांना सुविधा जास्त मिळतात. मी परत तामिळनाडूला आम्ही दोघं कामासाठी गेलो की तिथे आम्हाला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये तामिळनाडू, गुजरात, हरियाणापेक्षा जास्त चांगली सोयी आमच्या पोरींना खेळासाठी होतात. तर तुम्ही आमदार, मंत्री जे काही व्हाल, आमच्या दोघांच्या वतीने आम्ही हे मागणी करतो.
त्यांना सुरुवात केली सुविधा द्यायची.
सुविधा अरे आपण नाही, सरकारने सगळ्यातल्या करायला पाहिजे. हा, सरकारने पण ही सगळी कामं ही आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये जातीने आपण आमच्या सगळ्यांच्या वतीने लक्ष घालून आपल्या जो कोणी खेळाडू आहे, जो महाराष्ट्राचं नाव दिल्लीपर्यंत नेणार आहे, त्याचा मान सन्मान कौतुक ही करायची जबाबदारी आपल्या सरकारची नोव्हेंबरपासून असणार आहे. तुम्ही दोघी काळजी करू नका, आम्ही त्याच्यात लक्ष घालू. हे जे काय दिवाळं निघाले आणि बहिणींनी पण काळजी करू नका, पैसे कोणी बंद करत नाही, पैसे बंद होणारच नाहीत, पण त्याचबरोबर जबाबदारीने राज्य आपण सगळे करूया आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, महागाई कमी आणि बेरोजगारीला पण शून्यावर आणायची जबाबदारी आपल्या सरकारची असणार आहे. आपण सगळ्यांनी आजपर्यंत जी साथ आम्हाला दिली, रवींद्र भाऊंना दिली, याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि पुढच्या सहा आठवड्यानंतर आपण हाताला जेवढी जास्त ताकद द्याल तेवढी ताकद आपल्या राज्याला मिळेल. आणि आज महाराष्ट्राला खरंच एक सशक्त लोकशाहीची गरज आहे. ह्या संघर्षामध्ये आपण आम्हाला हात मजबूत करण्यासाठी मदत करा, एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.